आज जे जालना जिल्हा पर कलेक्टर ऑफिसे पर धडक मोर्चा हमार बंजारा सकल बंजारा समाजेरो धडकरो छ। आणि नांदेड हे, हिंगोली जिल्हा हे, बुलढाणा जिल्हा हे, परभणी जिल्हा हे, एवढी सकल बंजारा समाज धडक मोर्चा सारू जालना माई जारो छ। बंजारा समाज बरेच काळेती ST माई आरक्षणे सारू झगडरो तो, पण कालेन जे हैदराबाद गॅजेटे माई इतर समाजेन गॅजेट लागू वच, पण मार बंजारा समाजेन का लागू वेनी? ये मागणी सारू, ST आरक्षण मांगे सारू आज हम सारी वेन धडक मोर्चाती जालना जिल्हा पर धडकरे छा। आणि आज ये वाटूर फाटा पर हमार सरपंच अनंता वैद्य, जे की मराठा समाजेरो छ, ई सकल बंजारा समाजेन चा आणि नाश्ता ये पेट्रोल पंपेर बाजून सोय कर मेलो छ। अनंता भाऊ, मी सकल बंजारा समाजाच्या वतीनं या ठिकाणी तुमचं धन्यवाद मानतो आणि विशेष करून तुमच्यापेक्षाही आम्ही जे आज जागे झालोय, ST आरक्षण घेण्यासाठी जे आम्हाला जागृत केलंय, हे खरं तर जरांगे पाटलांनी केलंय. मी जरांगे पाटलांचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद मानतो. आणि तुम्ही सरपंच, जे तुमचं कार्यकाल चालू आहे आणि सरपंच तुम्ही आता सध्या आहेत, पण मी सकल बंजारा समाजाच्या वतीनं विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी आमच्या सकल बंजारा समाजाला चहा नाश्ता नाही केला, आमच्या सेवा भायाला भोग चढवला आहे. म्हणून मी पुढील काळामध्ये तुमचं ही जी काही राजकीय वाटचाल आहे, उत्तरोत्तर अशीच चालत राहावं आणि तुमच्या हातून सकल बंजारा समाजाची अशी सेवा घडावी. माझ्या याडी भगिनी, माता भगिनी, आमच्या पारंपरिक वेशामध्ये आज आम्ही धडक मोर्चा, उठ तांडो आणि ठोक दांडो, अभी नहीं तो कभी नहीं, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. हे मेरे बंजारो, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. हम जारे छा भियाव, तम पण लार लार आवो. आणि या ठिकाणी मार याडी भेनेन विनंती करू छु, भाईयो, तम तमार भाषा माई 2 मिनिटं या ठिकाणी बोलणो. हा, बोल. बोल, आती बोल, आती
बोल भाई, बोल, हा, बोल.
हमनेन आरक्षण चावच ST महामंडळेरो.